कराड तालुक्यातील जुळेवाडी जयवंतनगर येथील शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेत उच्च शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची एस टी नसल्याने मोठी गैरसोय होत असून जयवंतनगर येथील शैक्षणिक कॅम्पसमध्ये माध्यमिक शाळेसह इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक, वैद्यकीय विभागात दोन हजारहून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. या शैक्षणिक कॅम्पसमध्ये रेठरे परिसरातील गावासह कराड, उंब्रज, मसूर, उंडाळे, वाठार, तासगाव परिसरातून विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येत आहेत. कराड विभाग एस टी डेपोने कराड ते शेणोली मार्गे जयवंतनगर, रेठरे कारखाना, वाठार ते पुन्हा कराड, तसेच कराड वाठार मार्गे जुळेवाडी जयवंतनगर ते शेणोलीवरून कराड अशा दोन्ही मार्गे एस टी बस सुरू कराव्यात अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
मुख्यतः हा प्रॉब्लेम आहे की अ, आम्ही कॉलेजला येतोय, बट आम्हाला बसच्या अवेलेबल म्हणजे बसच्या सोयी नसल्यामुळे आम्ही शक्यतो एस टी महामंडळाने येतोय, परंतु तिथेही बऱ्याच सोयी उपलब्ध होत नाहीयेत. आमचे पासेस आहेत तरी सुद्धा अ, आम्हाला तिथे भरपूर प्रकारे अडचण येते.
आपल्या अ, कॉलेजमध्ये काय होतं की अ, बरीच जण बाहेरचे रहिवासी आहेत, पण त्यांना एस टीमुळं त्यांच्या घरी जाता येत नाहीत. हा त्रास अ, स- प्रत्येक विद्यार्थ्याला उद्भवत असतो. मात्र शासनाने ह्याकडे दुर्लक्ष केले. जर आम्हाला अ, इथून कराडमध्ये जायचं म्हणलं तर आम्हाला इथं इथून कारखान्यावर जायला लागतं आणि कारख्या कारखान्यावरून बसचं टायमिंग जुळत नाही.
कराड बस स्टेशनपासून मला जयवंत नगरपर्यंत बसची सोय व्हावी हीच विनंती.